शिंदेगाव नायगाव रोडवरील फटाक्याच्या कंपनीला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली, जी आकाशात दूरवरून दिसू लागली आणि जोरदार फटाक्यांच्या आवाजाने संपूर्ण परिसर हादरून गेला. या गोडाऊनचे मालक गौरव विसपुते हे देवळाली गावातील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत शिवलाल विसपुते यांचे सुपुत्र आहेत. रहिवाशांनी ही घटना लक्षात घेऊन तात्काळ नाशिक रोड अग्निशामक केंद्र आणि नाशिक रोड पोलिसांना कळवलं, परंतु अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचेपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग एवढी भीषण होती की क्षणोक्षणी ती वाढत चालली होती. आकाशात फटाक्यांचे जोरजोरात बार फुटत होते, त्यामुळे परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. या भीषण आगीत जवळपास 1 कोटी ते 1.5 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचं समजत आहे. सुदैवाने आग लागल्याच्या वेळी गोडाऊनमध्ये 8 ते 10 कामगार होते, परंतु अग्निशामक दलाच्या सतर्कतेमुळे सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले. जागृत महाराष्ट्र न्यूज नाशिक, सिद्धार्थ लोखंडे यांच्याकडून.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.